चल पुढं चाम. यानं घाबरला, चाम घाबरला. हा चल चल चल. हे बघ, हे बघ, बास्केट घेतो. काय शिकवले परत सांग.
One two four five six seven nine शिकवला आहे.
शिकवले का? हातावर काय दिले दाखव मला. हातावर काय दिले दाखव. काय दिले? वाव, स्टार दिले का?
किती
हो का, स्टार दिले आमच्या चाम. स्टार दिले का? ठीक आहे चल.
टीचरनं मारलंय.
मारलेत का तुला? टीचरनं खायला नाही दिले? काय दिले? काय दिले टीचरने खायला सांग.
काहीच खाणार नाही.
आईस्क्रीम वगैरे काहीच खाणार नाहीस?
नाही. मला टीचर
बघितलं का मित्रांनो, एका दिवसात चांप चांपला काय काय शिकवलेत मॅडम. <laughs> पोट दुखतंय असं कोणी सांगितलं?
पोट दुखताय.
टीचरनं सांगितले का?
हम्म
बापरे, एका दिवसात एवढी प्रगती झाली. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी आहे मामा देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग.
हम्म.
सकाळ. तर आज वार बुधवार, तर आपलं चांप आहे ना, चांपला आज शाळा बिळा सोडायचं आहे आणि मला पण जिमला वगैरे जायचं आहे. चांप आत्ता उठलाय, आज त्याचा शाळेचा पहिला दिवस आहे. <laughs> तर बघू शकता चांप, हे बघा चांप उठ लवकर, शाळा जायचं ना बाळा तुला. चंपा ए वाघ्या उठ उठ चल. तर आमचा आज चांप आहे ना शाळा जाणार आहे, <laughs> त्याचा आज शाळेचा पहिला दिवस आहे, त्याला मी सोडायला वगैरे जाणार आहे आता. तर चला आवरतो पटापटा आणि चांपला पण आवरून आहे ना शाळा सोडायला जायचं मला. तर चला निघतो मी पण, आणि मला पण भरपूर काम आहे. टीचरने आहेत ना बॅगवर वगैरे आहे ना असं नाव वगैरे टाकायला सांगितलंय. हे बघा तयारी वाघाची आमच्या, ब्रश ब्रश करून नाही का वावरावराचा. तर त्याच्या टीचरने आहे ना टाकायला सांगितलं, पण याच्यात नावच ओळखत नाही बरं का, काय माहिती. हे दिसतंय का तुम्हाला नाव वगैरे? नाही ना दिसत. करतो काहीतरी जुगाड. तर आमचे मासे निघाले शाळेत. <laughs> हळू चल हळू चल पडशील. कसं आहे नाद आहे नुसता शाळा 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 जातो. बघू काय दिवे लावते आता.
मी तर तयार झालो.
हा तयार झालाय, पडशील, सगळं वजन तुझ्याच हातात आहे. मला काहीतरी दे ना, मला दे ना काहीतरी.
नाही मला
नाही देणार म्हणतो मला, तोच घेतो म्हणते सगळं.
मला हातात नाही आहे.
चल.
तुम्हाला मला तुम्हाला उचल नाही, मला उचलताय.
हा हा
गोडी आहे गोडी. मी तर
श्याम चालला आमच्या शाळेत आला आणि स्कूलचा पहिला दिवस आहे म्हणून असे फुगे वगैरे लावलेत नाही का, छान केले शाळेमध्ये. श्याम चल बाळा, लवकर लवकर चल. टीचरला गुड मॉर्निंग म्हणायचं काय, स्वागत करायला चल चला इकडे चले. हे बघा, तर विद्यार्थ्यांच्या ना पहिला दिवस म्हणून असं स्वागत वगैरे करत आहेत. हे बघा सगळ्या विद्यार्थ्यांचे. हे बघा शाळा वगैरे असं एवढं भारी सजवले का नाही, भारी सजवले सगळं, फुगे वगैरे लावून नवीन विद्यार्थी. अनिल मामा हॅलो.
बघा पहिला दिवस आहे म्हणून ना छानसं असं डेकोरेशन केलंय आणि भारी केले बरं का. हे बघा सगळे विद्यार्थ्यांचे सगळे आहे का. आणि हो आमचा चाम <laughs> चाम चाम थांब तिकडं, मॅडम मॅडम तो तिकडं मॅडम कडे जा, तो तिकडे जा, मॅडम कडे जा. जो आईला चल पुढं चाम. यानं घाबरला, चाम घाबरला. हा चल चल चल, हे बघ हे बघ बास्केट घे, तुझा बास्केट धर, तुझा बास्केट घे घे. हा चला. हो हो चाम आमचा घाबरलाय, स्वागतालाच घाबरतोय चाम. थांबा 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 तुम्ही साईडला. मी हाय बाळा इथंच आहे, जा. आता काय म्हणा विद्यार्थ्यांना घेत आहे तर चांप आमचा तिथं चाललाय तिथं, तर आज सोडलाय आणि चांप घाबरायला लागला नाही का, लेकरं सगळे रडायला लागले. पाठीमागे उलट बसले तेव्हा काय माहित काय का तेव्हा दिसलं का? तर आमचा चांप उलटा बसलाय शाळेत, सगळे विद्यार्थी इकडे तोंड करून बसलेत आणि चांप दिसतो का सगळ्यात पाठीमागे उलटा बसलाय. तेव्हा तुम्हाला झूम करून काय उलटा बसलाय, मी सगळ्यात पाठीमागे दिसतोय ना तो उलटा आहे. तर सोडलाय आणि सगळ्यांना काढतात बाहेर, वर्गाच्या बाहेर काढतात नाही का. पाऊस पण यायला लागलाय. चला आता आम्ही जातो घरी, थोडा वेळ बाहेर थांबतो मग. तर चला. अश्विनी मोहोळ काय ओळखली काय?
ते काय झालं माहिती आहे का, आम्ही चांपला वर्गात तर बसवले आणि आमचा चांप आहे ना उलटा बसलाय. <laughs> हे चल, मनीषा पण आले. हे बघा, आणि चांपचं हा वर्ग आहे आणि चांप आहे ना उलटा बसला वर्गामध्ये. <laughs> आम्ही निघाले आता घरी, निघतोय आता. त्यांना शाळेत तरी सोडलाय आणि माहिती नाही आता थांबतोय का, थांबलाय काही रडत बिडत नाही, बाकीचे लय रडत नाही का. मनीषा आली आहे, तिला घेऊन जायचं, तिला पण कामावर सोडायचं. तर चला, तर चांपला तर शाळा सोडलाय. मला नाही वाटत असं की गरज थांबायची, कारण की कोणी नाही थांबलं. मी मग मी पण घरी जाऊ काय माहिती, काय कळना झालं. तर चला मी पण जातो घरी, कारण शाळा किती वाजता सुटते काय माहिती, आज काही माहिती नाही नाही का, विचारून जाऊन येतो नाही का घरी जाऊन, मग मी पण जेवण वगैरे करून येतो. तर चला, तर शाळा सुटायचा टायमिंग वगैरे झाला आहे नाही का, सगळे आलेत त्यांचे पालक वगैरे विद्यार्थ्यांचे. तर अजून आमचा चॅम्प आला नाही आणि बहुतेक अकरा वाजता सुटणार आहे वाटतं. चॅम्प आला की तुम्हाला दाखवतो चॅम्पचा व्हिडिओ आणि चॅम्पला विचारू की काय काय शिकले. तर चला, ये रे बाळा, बॉटल कुठे तुझी? तर शाळा सुटली आहे बघा. चॅम्प काय शिकवले रे मॅडम? चॅम्पला घेतले चालले. फुगा घ्यायचा का तुला? काय शिकवले रे चॅम्प मॅडम? हा आहे का?
Four, five, six, seven,
काय शिकवले, काय शिकवले परत सांग.
one, one, two, four, five, six, seven, nine शिकवला आहे.
शिकवले का? हातावर काय दिले दाखव मला, हातावर काय दिले दाखव, काय दिले? वा, स्टार दिले का?
किती
हो का, स्टार दिले आमचे चॅम्प, स्टार दिले का? ठीक आहे चल. हे बघा सुटलाय मालक आमचा शाळेतून. इकडे गाडी लावली, इकडे वर लावली गाडी. हो इकडे चल चाम, चाम इकडे चल, इकडे इकडे चल, तिकडे चल. आहे का चामचा आहे ना आमच्या अजून मन नाही बरं का, म्हणजे शाळेतून यावं वाटत नाही त्याला अजून, त्याला अजून खेळायचंच आहे. चाम खेळणार आहेस का तू शाळेत? ए बाळा, हा घरी यायचं नाही का? आम्हाला वाटत होतं असं की चांप रडल वगैरे, काय नाही तसलं. हा हा मॅडमला पण विचारलं मी, मॅडम रडला वगैरे, तर मॅडम म्हणले काय नाही, म्हणलं मस्त खेळला. टीचरने काय दिले तुला?
टीचरनं मला
मारलेत का तुला? टीचरनं खायला नाही दिले? काय दिले, काय दिले टीचरने खायला सांग? हा
मला नाही दिलं खायला.
नाही दिले खायला. आगाऊपणा केला नाही ना तू? हा काय म्हणले मॅडम टीचर, काय म्हणले सांग मला.
केला
तुला चॉकलेट कोणी दिले? चॉकलेट कोणी दिले?
तुझं चॉकलेट आवडत
कोण दिले तुला चॉकलेट?
आवडतात ना, मी तुम्हाला नाही देणार.
नाही देणार. उद्या शाळेत येतो का?
हा हा
येणार ना उद्या शाळेत? आगाऊपणा करायचं नाही काय. तर चांप नाही ना आज मस्त निवांत बसलाय आणि त्याच्या टीचरनं पण त्याला स्टार दिलेत नाही का, चांगला म्हणजे रडला बिडला नाही म्हणून, आणि त्याला चॉकलेट वगैरे दिलेत आणि काहीच केलं नाही म्हणते, काहीच काहीच नसतं, काहीच नाही.
आता लाव मी मला डोळे जाऊ डोळे करून आटो.
हां टीचरने तुला डबा दिले का खायला उघडून?
नाही, मी खाल्ला खायला.
तू खाल्लायस का? तर चला. आता दुकानचं
काय पण नाही खाणार, माझं पोट दुख- पोट दुखताय.
पोट दुखतंय असं कोणी सांगितलं? टीचरने सांगितले का?
हम्म.
बापरे, एका दिवसात एवढी प्रगती झाली. <laughs> मग खायला काहीच काहीच खाणार नाहीस का?
हम्म.
आईस्क्रीम वगैरे काहीच खाणार नाहीस?
नाही. मग टीचर
बघितलं का मित्रांनो, एका दिवसात चांप चांपला काय काय शिकवलं मॅडम. <laughs> कुणी सांगितलं तुला खायचं नाही म्हणून?
टीचर ना टीचर
टीचरने सांगितले का?
खायला नको खाऊ, ते तिला पोट दुखताय म्हटलंय.
नको खाऊ, पोट दुखते म्हणते का टीचरने?
हम्म.
होय, गुड गुड, असंच शिकायचं काय?
हा.
ठीक आहे. आता मग तुला खायला नको का आईस्क्रीम वगैरे?
हम्म.
नको ना?
नको.
ठीक आहे. वा गुड, एका दिवसात एवढी प्रगती. तर मी चांपला ना म्हणलं काहीतरी खायला घ्यावं, तर चांप आहे ना खायला काहीच नको म्हणते. बरं त्या मॅडमने सांगितलं वाटतं त्याला की पोट दुखतंय, बाहेरचं खायचं नाही, तर तो आत घेतलाच नाही. काय आईस्क्रीम पण घे म्हटलं तर नका म्हणलं, आईस्क्रीम पण नाही म्हणला. तर आलोय आत्ता आम्ही घरी. तर चला चांप, चल मावशी झोपले असतील, चल मावशी स्वयंपाक करायला का बघ, हे इकडे असतील मावशी. मावशी
शाळेत गेलता? वाव, रडला नाही ना? अगो बयो, काय दिलंय रे?
मॅडमने काय दिलं तुझ्या हातावर दाखवते ना, स्टार दिले त्याने, गुण गुणी विद्यार्थी रडला नाही म्हणून.
रडला नाही म्हणून स्टार दिले ना?
हो
छान छान.
गप ना, त्याला घ्यायची गरज आहे ना काय नाही, बॅग अडकला आणि चालला. असाच करत जा रे बाबा, चांगला ठीक आहे. आता शाळेत जाऊन आला का तू?
Tick tick
शाळेत जाऊन आला का? चिक चिक करतो का चाम?
tick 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 tick
कसं वाटलं रे? काय काय डबा बघू दे, डब्या डबा पूर्ण संपवलायस?
tick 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 tick.
मम्मीने काय दिलं ते डब्याला? मम्मीने डब्याला काय दिलं सांग?
बटाटे भाजी.
बटाट्याची भाजी दिली ते काय? हिच्या आईला तिला दुसरं येत नाही बाई.
हम्म.
धर बरं असं बघूत काय, खोल बर, खोल थांब मला बघू दे बटाट्याची भाजी आहे काय. हा बटाट्याचीच भाजी आहे की रे. जेवला नाही बाळा तू का?
नाही.
थांब बघू दे मला, थांब.
नाही.
खायला जेवलंच नाही चांपने, आमचं जेवणच केलं का रे बाळा? जेवला का नाही पण तू?
जेवायची.
जेवणच केलं नाही. चांप महाराज शाळेतून आलेत आणि त्या किड्यासोबत खेळत बसले ते बघा.
अयो, का करतोय?
हाय का
मम्मी काय आहे तू?
काय रे? ए काय ती त्या किड्याला दाखला त्यानं
गिलासानं काय करायला सगळं त्याच्यात? गंध.
मारायचं दे त्याला दे.
होतंय ना?
श्याम त्या किड्यासोबत काय करताय काय माहित, त्याच्या मागच लागलाय आणि त्याला सुपलीत घेऊन त्याला ना ग्लासाने झाकत आहे.
तू ना कोकलाला म्हणलाय बाबानं.
ए गैरी काय म्हणले?
टीचरनं म्हणलाय तू कुठलं पकड म्हणलाय तर.
हम्म टीचरने तुला कॉक्रोच पकडायला सांगितलेत का?
हा.
अजून माशा बिशा पकडायला नाही का सांगितले? वळा खेकडे माशा.
मम्मी जाऊ बा.
तर चला, तर मित्रांनो असा होता चाम. शाळा वगैरे तुम्हाला आवडली असेल नक्कीच नाही का. तर चामला वगैरे शाळेत वगैरे सोडला आणि चामचा पहिला दिवस बेटर गेला आहे तसं तर. तर आत्ता मी निघालो आहे कंपनीमध्ये. तर तुम्हाला ना माझा व्हिडिओ वगैरे आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता ना बेल आयकॉन प्रेस पण करून. चला tata bye bye, take care, घ्या काळजी.